Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ सापडल्याचा दावा केला आहे. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्या जावयाच्या अडचणी वाढल्याची चर्चा आहे. दरम्यान या संदर्भात आता खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी रुपाली चाकणकर यांनी केलेल्या दाव्यांवर बोलताना सांगितले, रोहिणीताई खडसे या आमच्या पक्षामध्ये आहेत, मात्र त्यांच्या नवऱ्याचा आमच्या पक्षाशी कोणताही संबंध नाही. मी कोणाच्याही आयुष्यात बोलत नाही, माझी पातळी सोडून मी काहीही बोलत नसल्याचे सुप्रिया सुळे यांनी सांगितले. त्यामुळे माझा या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचे त्या म्हणाल्या. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तब्बल एक तास अकरा मिनिटे प्रेझेंटेशन करत केंद्रीय निवडणूक आयोग आणि भाजपावर गंभीर आरोप केला आहे. दोघांनी संगनमत करून मतचोरी करत असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी आपल्या प्रेझेंटेशनमधून केला. तुम्ही देशाशी गद्दारी करत आहात, काळ बदलेल तेव्हा तुम्हाला केलेल्या कृत्यांची शिक्षा नक्की मिळेल, असा गर्भित इशारा राहुल गांधी यांनी दिला आहे. दरम्यान काल दिलेल्या प्रेझेंटेशन नंतर आजही राहुल गांधी यांनी आठ मिनिटांचा व्हिडिओ रिलीज करत पुन्हा एकदा भाजप आणि केंद्रीय निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला. इतकेच नव्हे तर राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या निवडणूक निकालानंतरच आम्हाला मतचोरीचा संशय आल्याचे म्हटले आहे. त्यानंतरच आम्ही या बाबतीत काम सुरू केलं आणि मतचोरी समोर आल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी इंडिया आघाडीमधील घटक पक्षांची बैठक झाली. या बैठकीला उद्धव ठाकरे यांच्यासह ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. या बैठकीदरम्यान राहुल गांधी यांनी मतदार यादींमधील घोळ आणि निवडणूक आयोगासंदर्भातील प्रेझेंटेशन दिलंय. या दरम्यानचे काही फोटोही समोर आले आहेत. या फोटोंमध्ये उद्धव ठाकरेंसह संजय राऊत, आदित्य ठाकरे शेवटच्या रांगेत बसल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गट आणि भाजपाने उद्धव ठाकरेंना डिवचवलं आहे.
कॉमेडियन आणि अभिनेता कपिल शर्मा यांच्या कॅप्स कॅफेवर पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आलाय. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या गोळीबाराची जबाबदारी गोल्डी ढिल्लो आणि लॉरेन्स बिश्नोई गँगने स्वीकारली आहे. काही आठवड्यापूर्वी कपिलच्या याच कॅफेवर बिश्नोई गँगने हल्लाबोल केला होता. त्यामुळे सिद्धू मुसेवालानंतर बिश्नोई गँगने कपिल शर्माला टार्गेट करत असल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापूरकरांच्या एकजुटीच्या लढाईला यश आले असून आता महादेवी हत्तीन वनतारातून परत येणार आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी अनंत अंबानी आणि अंबानी परिवाराचे आभार मानले आहेत. अनंत अंबानीच्या मोठेपणामुळे तसेच या निर्णयामुळे महादेवी हत्तीनी संदर्भातील वादविवाद संपला असल्याचे राजू शेट्टी यांनी सांगितले. लोकभावना, मठाचे नेतृत्व आणि प्राणी कल्याण या तिन्ही गोष्टींचा आदर करत वनताराने हा एक अनोखा तोडगा काढला काढल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी या निर्णयाचे स्वागत करत आपली भूमिका जाहीर केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी गाजावर कब्जा करण्याचा मनसुबा रचला आहे. एका अहवालानुसार इस्रायली सुरक्षा परिषदेने त्यांच्या या योजनेला हिरवा कंदील दाखवला आहे. काही दिवसांपूर्वी इस्रायलने गाजावर कब्जा करणार नाही असे म्हटले होते, परंतु आता रॉयटर्सच्या एका अहवालानुसार नेतन्याहू यांच्या योजनेला सुरक्षा परिषदेची मंजुरी मिळाली आहे. गेल्या बावीस महिन्यांपासून इस्रायल आणि गाजा यांच्यात तणाव वाढत आहे. गुरुवारी नेतन्याहू यांनी हमासला पूर्णपणे संपवण्यासाठी गाजा पट्टीवर पूर्ण कब्जा करणे आवश्यक असल्याचे म्हटले होते. नाशिकच्या नांदगावजवळ मालगाडीचा डब्बा रुळावरून घसरल्याने मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली असून एक तासाहून अधिक वेळापासून नांदगाव मनमाड चाळीसगाव दरम्यान धाव धावणाऱ्या अनेक प्रवासी गाड्या थांबवून ठेवण्यात आल्या आहेत. दरम्यान रुळावरून घसरलेली बोगी वर उचलण्यासाठी कर्मचाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मनमाड येथून रेल्वेचे आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी रवाना झाले असून दिल्लीहून मुंबईला येणाऱ्या राजधानी एक्सप्रेसचा खोळंबा झाल्याने रेल्वे वाहतूक पूर्ववत करण्यासाठी यंत्रणा युद्ध पातळीवर काम करत आहेत.
राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांचे फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याचा प्रकार समोर आला. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्याच्या उद्देशाने हे प्रकरण घडल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत पडळकर यांच्या समर्थकांचा जीव वाचवला असून मुख्य आरोपी अमित सुरवसे आणि त्यांच्या साथीदारांना अटक केली आहे. सोलापूर शहरातील सरासरी एक हजार तरुण तरुणी व अन्य व्यक्ती दरमहा पासपोर्टसाठी पोलीस आयुक्तालयाकडे अर्ज करत आहेत. त्या अर्जदारांची संबंधित पोलीस ठाण्याकडून पडताळणी होऊन त्यांना नियमानुसार सात दिवस ते पंधरा दिवसात त्यांचे प्रमाणपत्र दिले जाते. मागील पाच वर्षांच्या तुलनेत दोन वर्षात पासपोर्टसाठी अर्ज करणाऱ्यांचे प्रमाण दुपटीने वाढल्याचे शहर पोलिसांनी सांगितले. परदेशात जाण्यासाठी इच्छुक सोलापूरकरांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. त्यामुळे पासपोर्ट काढण्यासाठी मागील सात महिन्यात सोलापूर शहरातील सात हजारांहून अधिक जणांनी अर्ज करून पासपोर्टची मागणी केली आहे. भूताचं झाड या नावाने चर्चेत असलेल्या भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील रेंगोळा गाव येथील लेखक दिग्दर्शक करण गुलाब लुटे यांचा नवीन आगामी लघुचित्रपट चिखल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून या लघुचित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील जिल्हा पर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मांगली या शाळेमध्ये शूटिंगचा शुभारंभ पार पडला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर, विनायक बुरुडे, धर्मेंद्र बोरकर, चेतन बांडेबुचे, मुख्याध्यापक फटे वढाई, कुसुमाकर बोंद्रे, श्वेता भुरले, वैभवी शेंडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सदर लघुचित्रपट चिखल हा विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारा व समाज जागृत करणारा तसेच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा लघुचित्रपट आहे. विशेष पाण्याच्या चिखलावर ऊन पडली की सुकून जातं, पण या चिखलाचं काय, ही वन लाईन या लघुचित्रपटाचा सस्पेन्स ठरणारी असल्याने चिखल नेमकं कशाचा आहे ते लघुचित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आल्यानंतरच कळणार आहे. विशेष म्हणजे ज्याप्रमाणे भूताचं झाड या लघुचित्रपटात ग्रामीण भागातील कलावंतांनी काम केलं होतं, त्याचप्रमाणे आगामी चिखल या लघुचित्रपटात सुद्धा ग्रामीण भागातीलच कलावंतांना संधी देण्यात आली आहे. सुरू असलेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये चिखल हा लघुचित्रपट सर्वांच्या भेटीला येणार आहे. ज्याप्रमाणे भूताचं झाड या लघुचित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं, तसंच चिखल हा लघुचित्रपट सुद्धा नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीला येईल आणि प्रेक्षकांच्या मनात घर करेल, असे लघुचित्रपटाचे निर्माता, लेखक, दिग्दर्शक करण लुटे यांनी आमचे भंडाराचे प्रतिनिधी राजू आगलावे यांच्याशी बोलताना विश्वास व्यक्त केला.
माझं नाव करण गुलाब लुटे, मी रेंगोडा येथील रहिवासी आहे. आणि मुख्य म्हणजे लघुपट कोणतंही तयार करायचं म्हटलं तर आर्थिक बाजू ही भक्कम असणे फार महत्त्वाची गरज आहे. भूताचं झाड हे लघुचित्रपट एक वर्ष अगोदर ज्यावेळी तयार केलं त्याच वेळीच हे माझ्या लक्षात आलं आणि खरं तर ते लघुचित्रपट तयार करताना मला स्वतःचं मोबाईलसुद्धा विकावं लागलं. त्याप्रमाणे भूताचं झाड या लघुचित्रपटाला प्रेक्षकांकडून जे प्रेम आणि प्रतिसाद आणि आपुलकीचा जिव्हाळा मला लाभलेला होता, त्यानंतर आमच्या क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले यांनी माझ्या आर्थिक बाबींचा प्रश्नांचा उलगडा लक्षात घेत त्यांनी मला आर्थिक बळ त्यांनी दिलेलं होतं आणि त्यांच्याच दिलेल्या आर्थिक बळामुळे आज मला काहीतरी नाविन्यपूर्ण काम करण्याची संधी मला मिळत आहे. त्यामुळे मी सदैव त्यांच्या ऋणी राहील. आणि ज्याप्रमाणे भूताचं झाड या लघुचित्रपटाला प्रेक्षकांनी प्रेम आणि प्रतिसाद दिलं, तसंच या माझ्या येणाऱ्या चिखल या लघुपटाला सुद्धा ते प्रेम आणि प्रतिसाद भरभरून देतील अशी सर्वांतर सर्वांना मी विनंती.
सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.